पहिली एक सांगपाक सोदता की श्री देव ताडमाड देवस्थान जे हे आसा हे एक जागृत देवस्थान जा, आसा आणि टोंका करंजाळे तालिगांव सांतिनेज हे सगळ्या वाढारातल्या लोकांचे हे एक समके श्रद्धास्थान असे हांगा श्रावणात सोमाराक उत्सव जाता म्हणजे लोक खूप प्रमाणात हांगा देवाच्या भेटी येतात तशेंच हांगा दर सोमाराक वा बाकीच्याय दिसांनी सगळे लोक हांगा येवन दर्शन घेतात नागपंचमीचे उत्सव तसोच हांगा आनी आणि व्हडलो उत्सव असता प्रेस सगळे कवरेज करपाक येतात तो म्हणजे वटपौर्णिमेचा उत्सव आणि आम्ही हांगा ह्या एरियेतली सगळी बायलां एकवीस तारखेक आतां ह्या वर्षाची एकवीस तारखेक वट वडाची पुनव आसा वटपौर्णिमेचे उत्सव आमी सगळी बायलां हांगा येतात खुशी बैलां असा जी कितीशी वर्स झाली मधी विनय नाईक असा त्यांच्या चाळीस पन्नास वर्सं झाली ह्याच देवस्थान धानाच येऊन वडांची पुनव करता आता ह्या वर्सचं आम्ही रियाज प्रेस घेवपाची आणि कारण म्हणजे ह्या वर्षाचे उत्सव कसो जातलो हाजेर आमकां एक आ, चिंता अशी झाली असा काल हे जे विज्युअल्स आम्ही पळयले ताज्यानंतर खूपशे तालिगाव सांतिनेजचे एरियेतले जे भक्तगण असतात जे दर वर्सा हांगा वडाचे पनवेक येता ते लोकांचा खुबश्या बायलांचो फोन आयलो की ह्या आमी हांगाच येतात सो आमकां आणि कितें ऑप्शन आमी म्हणजे आमकां तुम्ही एक आमच्या खातीर एक आवाज हो आमकां एक रिक्वेस्ट आयली आणि ह्या माध्यमातल्या ह्या प्रेसाच्या माध्यमातल्या आयज हा हंगा या सगळ्या बायलांच्या तर्फे एक आमच्या माननीय मुख्यमंत्र्याक एक रिक्वेस्ट करपाक सोदता सो तमाम हिंदू भगिनींच्या तर्फे रिक्वेस्ट करपाक सोदता की एकवीस तारखेक जी वडाची पुनव आसा त्याच्या पहिली हे काम बरे भशेन म्हणजे जाय म्हणून आता आम्ही पळतात की हें सामकें काम जे झाले खूप सबस्टेंडर्ड आसा तशें न्ही पण आमकां जे सगळ्या बायलांची लाईफ रिस्क घालनासतना प्रोपर प्रॉपर व्यवस्थित काम जावचें आणि एकवीस तारीख पर्यंत हे काम कंप्लीट जाऊचे दुसरे आम्ही काल हांगा पळयल्लें की देवळाच्या दारानच एक सिवरेज चेंबर आशिल् अशें पळयतात की पावसान जेन्ना पावसाचे जेन बरो पावस येता उदक पावसं सीवरेज चेंबरांनी वतवा सिवरेज चेंबर ओवरफ्लो जाता समजा हे असे ओवरफ्लो पुढे झाले देवाचे दारात सगळी घाण जातली सो so, ह्या माध्यमातल्या हा आणि एक रिक्वेस्ट करत सोधत की हे सिवरेज चेंबर मे फे वरचे आम्ही सिवरेज चेंबरच्या वा ना अगेंस्ट डेव्हलपमेंट जाता प्रॉपर प्लॅन करून जाऊचे आणि जे जा आम्ही लोकांफ्रास्ट्रक्चर देतात थं क्वालिटी कडेन खंयच कोम्प्रोमाज असं करच नये हे कडल्यान आमच्या कडल्यान एक गरमेंटात रिक्वेस्ट असा आणि आमकां आशाय असा की माननीय मुख्यमंत्री या हातून लक्ष घालतले आणि ते एकवीस तारखे पहिली हे काम बरे रितीन कंप्लीट करतले एक डेडलाईन दिल्ली वतडलाईन कंप्लीट करपा खातीर सबस्टेंडर्ड वर्क जेन्ना जाता जेव्हा कडेन कॉम्प्रोमाइज जाता तेव्हा हे कशे कोसळत हे आम्ही काल आमच्या दोळ्यांनी सगळ्यांनी पळलेलं असा सो so, कडेन खंच कॉम्प्रोमाइज न जाता हे काम जाऊचे हे आम्ही एक रिक्वेस्ट करपाक लागून आलेली असा आणि दुसरे म्हणजे आमचे सेकंड रिक्वेस्ट आणि एक मेन अशी म्हणतात तशी पळयत जाल्यार ते सिवरेज चेंबरचे थंय ते फोळं काढलेलो असतात सो so, आमचे सेकंड रिक्वेस्ट आणि मेन अशी म्हणता की तो देवाच्या समोर जो सिवरेज चेंबर लो। तो प्लीज व रिलोकेट करचो आणि दोन दिस चेंबरच्या मधी अमके डिस्टन्स असं मान्य असं पण हे देवाच्या फुंड्यातल्या मात्र पैस करचे एक रिक्वेस्ट असा आणि आज हांगा जमिनी एकवीस तारखे ह्या महिन्यात एकवीस जुनाक म्हणजे आज अकरा जून बरोबर धा दीस उरल्यात धा दिसा मदीं पावसूय आसतलो सो आनी हांगा वडाची पुनवेक समजा कशें कंडीशन आसा ते प्रमाणे त्या दिसा मातशें पुलीस बंदोबस्त वा बाकीचे हे हांगा आसचे सीएमांक रिप्रेजेंटेशन बीन कितें दिवपाची आहा तुमी आमी अजून पर्यंत ना पूण काल म्हाका खुबशे बायलांचो फोन आयिल्लो की आमी हांगाच येता आनी हे अशें पळयत जाल्यार आमी कशें हें करपाचें सो पॉसिबल असा पॉसिबल असा की आम्ही एक रिप्रेझेंटेशन सीएमआ कोचून दिवपाक सुद्धा रिप्रेझेंट रेडी असं पॉसिबल असं दहा दिवसांनी काम कंप्लीट जाऊ शकतो काम कंप्लीट म्हणजे फक्त आता आम्ही जे जाग्यावर आता प्रदक्षिणा मारतात ती एरिया थंयच मातशे किदें तरी एक हें करपाचें बाकीचें काम पळयत जाल्यार तें तशें डॅड लायनी खातीर एकतीस मे खातीर किदेंय घालून कशेंय केलें कोसळ्ळें सो तशेंय जावपाक जायना जें पळय इन्फ्रास्ट्रक्चर लोकांक दिता लोकांची सेफ्टी मेन आसता न्ही आसतना लोकांची सेफ्टी जी असता ती मेन असता फक्त ह्या देवाच्या सायडीन पळय जें हें आसा म्हणजे प्रदक्षिणा मार्ग जो आमचो आमचा मातशें कितें करून जावपाक शकता एक धा दिसा भितर आमकां करून दिवचें प्रायोरिटी हें हे वर्क आसा

या आता म्हाका दिसता दोन वर्सां जाली आमी आतां हरोड केन्नाच सारको ना लास्ट इयर सुद्दां आमी अशीच मातयेंतल्यान चिखलांतल्यान आयिल्ली आसा प्रत्येक जाणां ह्या वर्सा तोय ना आमकां अशेंच ह्या सायडींतल्यान तशेंच मातयेंतल्यान चिखलांतल्यान म्हणटात तशेंच येवपाक पडटा आनी इनफेक्ट आतां फाटलो रोड सारको ना पूण लोक का आतां कामत इस्टेट सायडीचे बी समजा ह्या सायडीन सांतिनेज येतले जाल्यार चलून येतात तेच मातयेंतल्यान चिखलांतल्यान चलून येतात आतां आमी आमच्या फाटल्यान सुद्दां पळयत जाल्यार लोक सद्द्या हो तसोच एक्सेस करता तो दिसता ऑलमोस्ट आता एक दोन वर्षा जाली आम्ही सगळी जण त्रास काढतात बरोबर एक रोड तरी ओपन करतो असं दिसतं आणि दोन वर्षा झाली आम्ही त्रास काढतात सगळी जण थँक्यू लास्ट इयर आम्ही अशीच केली आणि याही वर्ष आमची अशीच झाली थँक्यू